नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 2 संकलित मूल्यमापन सत्र 2 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. तोंडी परीक्षेसाठी प्रश्न पहा. प्राचीन नागरी खेळ व सध्याचे खेळ यांच्यातील फरक सांगा किंवा लिपी कशी तयार झाली. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. सुरुवातीला आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत, त्यानंतर शेवटी सर्व उत्तरे दिलेली आहेत. प्रश्न पहिला 3 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, दिलेल्या प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा. त्यामध्ये फक्त 3 प्रश्नांची उत्तर लिहायचे आहेत 6 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा, 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. आणि प्रश्न क्रमांक 4, दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा, फक्त एक लिहायचं आहे 3 गुणांसाठी. आता आपण सविस्तर उत्तरे पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. नवाश्मयुगात संपूर्ण गाव हे एक टिंबटिंब कुटुंब होते. विस्तारित. मध्य प्रदेश या राज्यात टिंबटिंब येथे पुराश्मयुगीन गुहाचित्र आहेत. भीमबेटका. हडप्पा संस्कृती टिंबटिंब नदीच्या खोऱ्यात विकसित झाली. सिंधू. प्रश्न क्रमांक 2, दिलेल्या प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा, फक्त 3, 6 गुणांसाठी. एक, संस्कृती म्हणजे काय? उत्तर, विविध कलाकौशल्य आणि परंपरा यांचे अनेक पिढ्यांकडून मिळालेले ज्ञान आणि त्या ज्ञानाच्या आधारे निर्माण झालेले जीवन पद्धती म्हणजे संस्कृती होय. 2, मानवाने तांबे हा धातू का वापरायला सुरुवात केली? उत्तर, सोने निसर्गतः अत्यंत नरम धातू असल्यामुळे त्याचा उपयोग हत्यारे, अवजारे बनवण्यासाठी करता येण्यासारखा नव्हता. सोन्यानंतर माणसाला तांबे या धातूचा शोध लागला व त्या तांबे या धातूचा मानवाने वापर करायला सुरुवात केली. 3, बुद्धिमान मानवाला हत्यारांची आवश्यकता का होती? मध्याश्मयुगातील बुद्धिमान मानवाला शिकार, मासेमारी, कापणी, तोडणी अशा अनेक प्रकारच्या कामांसाठी हत्यारांची आवश्यकता होती. 4, मध्याश्मयुगात मानवी जीवनपद्धती का बदलू लागली होती? हवामान आणि पर्यावरणातील बदलामुळे जीवनपद्धती बदलू लागली होती. प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा, 4 गुण. त्यातील एक त्रियुग पद्धती आणि दुसरी नवाश्मयुगीन घरांची रचना. त्यांची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. युरोपमधील संग्रहालयामध्ये जमा झालेल्या पुराणवस्तूच्या संग्रहाचे वर्गीकरण करण्यासाठी ख्रिश्चन थॉम्सेन नावाच्या अभ्यासकाने त्रियुग पद्धती नावाची पद्धत सुरू केली. त्याने त्या वस्तूंची वर्गवारी 3 गटांमध्ये केली. दगडाची हत्यारे अश्मयुग, तांब्याची हत्यारे आणि इतर वस्तू ताम्रयुग, लोखंडाची हत्यारे आणि इतर वस्तू लोहयुग. 2. नवाश्मयुगीन घरांची रचना. नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात होती. काही काळानंतर कच्च्या विटांची चौकोनी घरे बांधली जाऊ लागली. काही घरांमध्ये एकापेक्षा अधिक खोल्या बांधत. दोन घरांमध्ये फारसे अंतर नसायचे. प्रश्न क्रमांक 4, दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. फक्त एक, 3 गुणांसाठी. एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या 3 मुख्य पायऱ्या कोणत्या? उत्तर, रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे, त्या जनावरांना माणसासोबत राहण्याचे वळण लावणे, त्यांच्यापासून दूध, दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. 2. खालील आकृती पूर्ण करा. या प्रश्नाचं उत्तर पाहण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका द्वितीय सत्र परीक्षा संकलित मूल्यमापन सत्र 2 या ऑप्शनमध्ये उपलब्ध करून दिल्या आहेत. नद्यांच्या खोऱ्यातील नागरी संस्कृती, मेसोपोटेमिया, चीन, हडप्पा संस्कृती, इजिप्त. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद.